श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. भगवान शंकराचे श्रावणामध्ये पवित्र झाडाखालील भगवान भोलेनाथ शिवभक्ताचे सर्व दुःख संकट निवारण करणारे तसेच लक्ष्मी प्राप्तीचे प्रभावशाली उपाय आज आपण बघणार आहोत. तर हिंदू धर्मात अशी अनेक झाडे आहेत, अशा वनस्पती आहेत ज्यांची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या झाडाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी तर येतेच, पण भगवान शंकराचे श्रावणामध्ये पिंपळाच्या झाडाखाली काही प्रभावशाली उपाय केल्याने भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. चला तर मग बघूयात. नंबर एक, झाड ही फक्त पर्यावरण शुद्ध करत नाही तर त्यांचा आपल्या जीवनावर खोल परिणाम होत असतो. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये काही झाड लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, घरात सुख समृद्धीसुद्धा येते. अशाच एका वनस्पतीचे म्हणजे ज्याला आपण कृष्णकांता, विष्णुकांता असं म्हणतो ते अर्थात गोकर्ण, याला अपराजिता असं सुद्धा म्हणतात. या गोकर्णाला पांढरी किंवा निळी फुले येतात. या फुलांचा आकार गायीच्या कानासारखा असतो, म्हणून याला गोकर्ण असे म्हणतात. निळ्या रंगाचे फूल भगवान श्री हरी विष्णूंना अतिप्रिय आहे. गोकर्ण घरामध्ये लावले नाही तर घरामध्ये लावल्याने धनाची प्राप्ती होते, तसेच लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये येतो. शास्त्र असे विशेष म्हटले आहे की निळ्या रंगाची गोकर्णाची वेल जशी वाढत जाते तशी घरात सुख समृद्धी येते. पैशाशी संबंधित समस्या सुद्धा संपुष्टात येऊ लागतात. शनिदेवाच्या पूजेमध्ये निळी गोकर्णाची फुले अर्पण केल्यास शनिदेव अतिप्रसन्न होतात. ज्यांच्या कुंडलीमध्ये साडेसाती चालू असेल, शनिदोष असेल त्यांनी शनिदेवांना दर शनिवारी गोकर्णाची निळी फुले अर्पण करावी. त्यामुळे त्यांना काही त्रास होत असेल त्यात नक्कीच आराम पडेल. नंबर दोन, पिंपळाचे वृक्ष. शिवपुराणानुसार म्हणजे शिवपुराणात असे म्हटले आहे की पिंपळाच्या झाडाखाली तीळ अर्पण केल्याने सर्व देवी देवतासह नऊ ग्रहांचाही पिंपळाच्या झाडाखाली वास असतो असे मानले जाते. अशा स्थितीत पिंपळाच्या झाडाला तीळ अर्पण केल्याने कुंडलीतील नवग्रहाची स्थिती मजबूत होते, ग्रहांचे दोष दूर होतात. याशिवाय तीळ पूर्वजांशी संबंधित मानले जातात. अशावेळी पिंपळाच्या झाडाला तीळ अर्पण केल्याने पितरांचा राग शांत होतो, म्हणजे राग आलेला असेल तर ते प्रसन्न होतात. पितरांचा आशीर्वाद विशेष असा प्राप्त होतो. कुंडलीतील उपस्थिती असलेल्या पितृदोषापासून ही कायमची मुक्तता मिळते.
पिंपळाच्या झाडाला तीळ अर्पण केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. कुटुंबातील कोणत्याही सदस्याला वाईट नजर लागली असेल, पिंपळाच्या झाडाला आवर्जून एक लोटा जल आणि तीळ अर्पण करावे. लक्षात ठेवा, जे काही काळे पांढरे तीळ असतात त्यापैकी कोणतेही तीळ घ्या आणि एका तांब्याच्या कलशामध्ये घेऊन त्यामध्ये अगदी चिमूटभर तीळ टाकून आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली कंकर असेल ठीक, नसेल तर पिंपळाच्या बुडामध्ये पिंपळेश्वर महादेव या देवाचे स्मरण करून जल समर्पित करावे. ते जल तांब्याच्या पात्रातून समर्पितच करावे. पिंपळाच्या झाडाखाली देवादिदेव महादेवांचा वास असतो, तसेच श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो. महादेवाचा, नारायण आणि लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच असेही म्हटले जाते की पिंपळाच्या झाडाखाली तेहतीस देवता सुद्धा वास करतात, त्याचाही आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर तीन, कापूर प्रज्वलित करणे हिंदू धर्म आणि शिवपुराण शास्त्रानुसार खूप महत्त्वाचे मानले जाते. बघा, प्रत्येक पूजेत कापूर हा प्रज्वलित केला जातो, म्हणून कापराचे सुद्धा खूप महत्त्व आहे, कारण आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर फेकली जाते. त्याचबरोबर शिवपुराणामध्ये असे म्हटले आहे की घरामध्ये पिंपळाच्या पानावरती कापूर प्रज्वलित करणे सुद्धा खूप महत्त्वाचे मानले जाते. पिंपळाचे पान कापूरसोबत प्रज्वलित केल्याने कापूर म्हणजे शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. सर्व देवी देवतांचा पिंपळात निवास असतो असे मानले जाते. पिंपळ वृक्षाचा ग्रह स्वामी गुरु म्हणजे बृहस्पती आहे. एकीकडे शुक्र हा विवाहाशी संबंधित आहे, सुख प्राप्त करतात, तसेच सुख समृद्धी, अखंड सौभाग्य, नातेसंबंधी, प्रेम इत्यादीचा का कारक मानला जातो. तर दुसरीकडे गुरु हा बुद्धिमत्ता, करिअर, प्रगती, आरोग्य, ऐश्वर, यश, कीर्ती, मानसन्मान इत्यादीचा कारक मानला जातो. अशा स्थितीत पिंपळाचे पान आणि कापूर दोन्ही एकत्रित प्रज्वलित करावे. म्हणजे पिंपळाच्या पानावर कापूर प्रज्वलित करून त्याचा धूर केल्यास शुक्र आणि गुरु ग्रहाचे बळ मिळते, यश मिळते, दोघांच्या कुंडलीत बल बलवंता निर्माण होते, सौभाग्य प्राप्त होते, संपत्तीचा, धनाचा, समृद्धीचा वर्षाव होतो. करिअर देखील, ज्या व्यक्तीला करिअर करायचे असेल, नोकरी करायची असेल तर त्यात यश मिळते. नोकरी करणाऱ्याला सुद्धा त्यामध्ये फायदा होतो. घरातील कुठल्याही व्यक्तीला नजर दोष लागला असेल तर नजरबाधा झाली असेल तर पिंपळाच्या पानावर कापूर टाकून नजर काढावे, नजर दोष दूर होतात. नंबर चार, श्रावण महिन्यातील पौर्णिमे दिवशी जेवणा जे वडाचे झाड असते त्या झाडाच्या बुडामध्ये एक लोटा जल आणि शुद्ध गाईचे दूध पिंपळेश्वर महादेव यांचे स्मरण करून समर्पित करावे. त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. तो दिवा प्रज्वलित करत असताना त्यामध्ये काळे तीळ टाकून दोन वातीचा शिवशक्ती असा दिवा प्रज्वलित करावा. मनापासून देवाला प्रार्थना करावे, सुख समृद्धी नांदावी. या उपायाने तुमच्या पतीवर जे काही संकट आहे किंवा येणार आहे, आपत्कालीन संकट असेल ते सुद्धा संकट टळेल आणि तुमचे सौभाग्य अखंड राहील, सौभाग्यात वृद्धी होईल. पाच. शिवपुराण शास्त्रात असे म्हटले आहे की ज्याच्या घरात धनसंपदा खूप कष्ट करूनही टिकत नाही, कुठल्या ना कुठल्या मार्गाने आलेले धन बाहेर जाते, तर कर्ज फिटत नाही किंवा एक कर्ज फेडण्यासाठी दुसरे कर्ज घ्यावे लागते, तर आपल्या शेतात ऊस असतो, ज्याच्याकडे नसेल त्याने विकत आणला तरी सुद्धा चालेल. तर त्याचा रस काढून तुळशी मातेला सात वेळा आपले नाव आणि गोत्र बोलून मनोभावे अर्पण करावे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचा जप करावा. तुळशी वृंदावनमध्ये श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होते आणि या संकटातून बाहेर काढते. पण प्रत्येक उपाय हा श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा आहे. कुठेही अंधश्रद्धा ठेवून मनामध्ये कुभाव ठेवून आपल्याला उपाय करायचा नाही. म्हणतात ना, मनी नाही भाव देवा मला पाव, तर आपल्याला असे न करता श्रद्धेने आणि विश्वासाने मनामध्ये भाव ठेवून उपाय करायचा आहे. सहा. प्रत्येक स्त्रीला असं वाटते की आपल्या घरामध्ये सुखी संसार व्हावा, तर त्यामध्ये सुद्धा काही महिलांच्या स्त्रियांच्या घरी पुरुष हे अतिव्यसन करतात, तर त्या ताईंना, त्या महिलांना भगवान शिवाचा अत्यंत प्रभावशाली हा उपाय आहे. तर दादांनो, प्रत्येक स्त्री ही आपल्या नवऱ्याच्या प्रगतीसाठीच देवावर विश्वास ठेवून उपाय करत असते. तर त्या यामध्ये कुठलाही दादाला वाईट वाटणार नाही की आपली बायको आई आपल्यासाठी देवावर श्रद्धा आणि विश्वास ठेवून आपल्या भविष्याचा विचार करत असते, तर त्या स्त्रीला नक्की साथ द्या. एखादी व्यक्ती खूप व्यसन करतो तर देवादिदेव महादेवाचा हा खूप प्रभावशाली उपाय आहे. एकवीस कडुलिंबाचे देठ, एकवीस काळी मिरी, एकवीस लवंगा हे सर्व एकवीस दिवस भगवान श्री हनुमानाच्या मंदिरात लाल कपड्यात बांधून मनोभावे शंभेश्वर महादेवाचे स्मरण करून ठेवावे. तसेच एकवीस हनुमान चालिसा पाठ करावा. अकरा हनुमान चालिसाचा पाठ करणे शक्य नसेल तर निदान एक तरी पाठ करावा. महादेवाच्या एका रुद्राचा अवतार असल्यामुळे बजरंगबली याचा आशीर्वाद प्राप्त होतो. एकवीस दिवसानंतर ते घरी घेऊन यावे आणि अर्धा लिटर पाण्यात टाकून एक कप पाणी उकळून करून घ्यावे. ते पाणी सलग एकवीस दिवस व्यसन करणाऱ्या व्यक्तीला द्यावे, पण मनात श्रद्धा आणि विश्वास ठेवून शंभेश्वर महादेवाचे स्मरण ठेवावे. हा उपाय मनोभावे केल्याने तुम्हाला नक्की यश येईल. तर हा उपाय शिवपुराणातील लिंगपुराणामध्ये सांगितलेला अतिशय प्रभावशाली उपाय आहे. नंबर सात. भगवान शंकराच्या मंदिरात फक्त एकच जास्वंदीचे फूल शिवलिंगावर माता जगज्जननी जगदंबा दुर्गा माता पार्वतीचे हस्तकमल असते. म्हणजे जे कंकर असते त्याला खालील जो गोलाकार भाग असतो तो म्हणजे माता पार्वतीचं हस्तकमल, माता पार्वतीचे स्थान. या ठिकाणी कोणत्याही श्रावण महिन्यातील शुक्रवारच्या दिवशी नमः शिवाय ओम या मंत्राचा जप करत एक लाल जास्वंदीचे फूल अर्पण करावे. नंतर ते फूल आपल्या उजव्या हातात घेऊन मंदिराच्या बाहेर चौकटीच्या बाहेर बसून मृत्युंजय म्हणजे मृत्युंजय मंजरी चक्र स्मरण करून ते फूल खावावे. ज्या स्त्रियांना मासिक पाळीत खूप त्रास होतो तसेच पोटाचा कुठलाही त्रास असेल, पोटामध्ये गाठ असेल किंवा छोटा मोठा त्रास होत असेल, युरिनचा त्रास असेल तर तो पूर्ण नष्ट होतो. पण हा उपाय फक्त तुम्हाला मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. आठ. ज्या स्त्रियांना मासिक पाळीत खूप त्रास होतो किंवा त्यांना मासिक पाळीत पोटाचा खूप त्रास होतो तर चार पाच दिवस अगोदर सात हरभरा डाळ, तीन तुळशीची पाने तुळशी मातेच्या कुंडीत एका वाटीत ठेवावे. त्यानंतर तू तुळशी तीन वेळा पाणी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करावे. त्यानंतर हरभरा डाळ आणि तुळशीची पाने आहे ती घरी घेऊन येऊन एक एक सकाळ दुपार संध्याकाळ दिवसभर कुंदकेश्वर महादेव या देवाचे स्मरण करून खावावे. तर येणाऱ्या दुसऱ्या मासिकपर्यंत त्यातून तुम्हाला आराम मिळालेला असेल. नऊ. पिंपळाच्या एका पानावरती थोडेसे तांदूळ घेऊन पौर्णिमेच्या दिवशी ते पान डोळ्याला लावून आपल्या शरीरावरून सात वेळा उतरवून उंबऱ्याच्या बाहेर रात्रभर ठेवावे. ठेवत असताना श्रंभेश्वर महादेव देवादिदेव महादेवाचा एक नामावली आहे, या नामाचे जप करावा. सकाळी उठल्यानंतर ते पान वाहत्या नदीत पाण्यात सोडून द्यावे. असे केल्याने कोणत्याही रोगातून मुक्तता लवकर मिळते. पिंपळाचे एक पान बावन्न हजार ब्राह्मणाशी साक्षी असते, म्हणून पिंपळाच्या पानाचा हा खूप प्रभावशाली उपाय आहे. दहा. श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही वारी कुठल्याही दिवशी विशेष करून सोमवारी किंवा पौर्णिमे दिवशी हा उपाय करावा. तर बेलाच्या झाडाखाली एका तांब्यात जल किंवा त्यात थोडेसे लाल चंदन टाकून देवादिदेव महादेवाला समर्पित करावे. समर्पित करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप अखंड मुखामध्ये असावा. तर या उपायाने तुम्ही जे काही कुठलेही काम घेतलेले आहे तर त्या कामामध्ये यश प्राप्त होते. ते काम सक्सेस झाल्याशिवाय, पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. अकरा. जर तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घरातून बाहेर चाललेला आहात, मग ती नोकरी असो, व्यवसाय असो किंवा तुमच्या कोर्ट कचेरीच्या शेताच्या महत्त्वाच्या कामासाठी चाललेला आहात, तर ते पूर्ण होण्यासाठी शुद्ध गाईचे कच्चे दूध त्यामध्ये एक काळी मिरी बारीक करून टाकायचे. हे मिक्स केलेले दूध श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत बेलाच्या झाडाखाली मनोभावे अर्पण करावे. तर तुमचे काम नक्की पूर्ण भगवान भोलेनाथ करण्यासाठी काही ना काही मार्ग दाखवतील. बारा. श्रावण सोमवारी किंवा अष्टमीला पंडित मिश्राजी महाराजांनी विशेष असे म्हटले आहे की जे बेलाचे झाड आहे ते पवित्र झाड आहे. बेलाच्या झाडाच्या बुंद्यात एक लोटा जल अर्पण करून तिथली माती आपल्या कपाळाला लावायची आहे. त्यामुळे चौऱ्याऐंशी लाख योनीतून मुक्तता मिळते. तसेच भगवान शिवशक्तीचा तेहतीस कोटी देवांचा वरदहस्त आपल्या डोक्यावर सदैव राहतो. त्यांची कृपादृष्टी आशीर्वाद प्राप्त होतो. तेरा. एखाद्या व्यक्तीला कमरेचा, गुडघ्याचा तसेच संधिवात किंवा सांधे दुखतात, पाय दुखतात असे खूप काही आजार असतात, तर या आजारावर खूप प्रभावशाली भगवान शिवशंकराचा उपाय आहे. तर हा उपाय करताना मनामध्ये श्रद्धा आणि भाव असावा. भगवान शिवशंकराच्या शिवालयात मंदिरात जाऊन हा उपाय करायचा आहे. तर शिवाच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीवर जिथे अशोक सुंदरीचे स्थान असते तिथे एक बेलपत्र आणि एक प्राजक्ताचे पान श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करत रोज समर्पित करावे.
ज्या व्यक्तीला शिव मंदिरात जाणे जमत नाही त्यांनी अखंड श्रावणामध्ये आपल्या घरातील शिवपिंडीवर ती मनोभावे हा उपाय करावा. तर बेलपत्र आणि प्राजक्ताच्या पानामधील प्राजक्ताचे पान उचलून आणावे आणि ते प्राजक्ताचे पान रोज बारीक करून चावून खावावे. त्या पद्धतीने खाऊ वाटत नसेल तर पाण्याबरोबर खावावे. सलग एक महिना हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. नंबर चौदा, सध्या श्रावण महिन्याबरोबर चातुर्माससुद्धा चालू आहे. तर याच्यात तुम्हाला जे संकट समस्या उद्भवतात त्यातून बाहेर पडण्यासाठी तुळशीच्या एकशे आठ मंजुळा एकत्रित घेऊन देवाधिदेव महादेवाचे ओम नमः शिवाय या मंत्राचे स्मरण करून श्री हरी विष्णू नारायणाच्या शाळीग्रामला त्या एकशे आठ मंजुळा अर्पण कराव्यात. कितीही मोठी मनोकामना असू द्या, कितीही मोठी समस्या असू द्या, त्यातून श्री हरी विष्णू नक्की बाहेर पडण्यासाठी काही ना काही मार्ग दाखवतात. पंधरा तर श्रावण महिन्यातील पौर्णिमे दिवशी तुम्हाला खूप कर्ज झालेलं आहे, कर्ज फिटतच नाही, फिट शकत नाही, ते कर्ज काढण्यासाठी दुसरे कर्ज घ्यावे लागत आहे. तर पौर्णिमे दिवशी किंवा श्रावणातील तीन चार सोमवारी वडाच्या झाडाखाली एक लोटा जल, त्यामध्ये तांदळाचे पीठ, थोडीशी हळद, वटेश्वर महादेव या देवाचे स्मरण करून ते जल मनोभावे समर्पित करावे. तीन चार सोमवार झाल्यानंतर त्या झाडाखालची मूळ घेऊन यावे. एखाद्या धाग्यामध्ये बांधून आपल्या खिशात किंवा पॅकेटमध्ये ठेवून द्यावे. मनोभावे आणि श्रद्धेने हा उपाय करावा तर कर्ज फेडण्यासाठी कुठून ना कुठून नक्की मार्ग निघेल. भगवान शिवशंकर त्यातून तुम्हाला बाहेर काढतील. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. शिवभक्त असाल तर नक्की लाईक करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.